नमस्कार मंडळी, मी अनुजा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण वर्षभर टिकणारं कैरीचं लोणचं कसं करायचं ते बघूया. अतिशय चविष्ट चटकदार कैरीचं लोणचं टिकण्यासाठी कोणती काळजी घ्यावी हेही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
चला तर मंडळी, आजच्या एकदम चटकदार कैरीच्या लोणच्याच्या रेसिपीला सुरुवात करूया.
माझ्या बहिणीच्या पालघर वाडा येथील घरच्या या कैऱ्या आहेत. ह्या कैऱ्या केशर आंब्याच्या डायरेक्ट झाडावरून काढलेल्या आणि न ठेचलेल्या आहेत. अशाच न ठेचलेल्या कैऱ्या घेतल्यास लोणचं जास्त दिवस टिकतं. या कैऱ्या वजनाने अंदाजे 600 ते 700 ग्रॅम आहेत. त्याला चीक लागलेला असल्यामुळे आपण 2 ते 3 तास पाण्यात भिजवून ठेवूया. नंतर त्या 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्याव्या आणि फडक्याने पुसून अगदी कोरड्या करून घ्याव्या. तुम्हाला वर्षभरासाठी 2 ते 3 किलोचे लोणचे करायचे असल्यास आज आपण जे साहित्य घेणार आहोत ते प्रमाण तेवढ्या पटीत वाढवावे. थोडा वेळ हवेवर चांगल्या वाळू देऊया. देठाला चीक असल्यामुळे देठाकडचा भाग काढून टाकावा आणि मीडियम आकाराच्या फोडी करूया. खूप मोठ्या फोडी केल्या की मुरायला वेळ लागतो आणि तेवढी खाल्ली गेली नाही तर फोड फुकट जाते. पण जर आपल्याला तात्पुरतं लोणचं करायचं असेल तर अगदी छोट्या छोट्या फोडी कराव्या, म्हणजे त्या लगेच मुरतात आणि खायलाही खूप छान लागतात. पन्ह करण्यासाठी मी थोड्या कैऱ्या शिजवणार आहे. त्याबरोबरच ह्या कोयीसुद्धा शिजवून त्याचा गर काढता येईल. तिन्ही कैऱ्यांच्या ह्या आकाराच्या फोडी करून घेऊया. सर्व फोडी चिरून झाल्या. आता आपण त्याला मीठ आणि हळद लावून ठेवूया. 1.5 टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून हळद घालूया. अशा प्रकारे कैऱ्या टॉस केल्यामुळे त्याला मीठ आणि हळद व्यवस्थित लागतं.
आदल्या दिवशी रात्री मीठ आणि हळद लावून रात्रभर फोडी झाकून ठेवाव्या. आता आपण लगेच फोडणीही तयार करून घेऊया. त्यासाठी या वाटीच्या आकाराने 1.5 वाटी तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यावं. तेल व्यवस्थित गरम झालं आहे का हे चेक करण्यासाठी 4 दाणे मोहरीचे टाकून बघावे. तेल चांगलं तापलं आहे. आता आपण त्यात अर्धा चमचा मोहरी घालूया आणि गॅस लगेच बंदही करूया. तेल थोडं निवालं की त्यात 1.5 चमचा हिंग घालूया. अशा प्रकारे हिंग छान फुलला की त्याचा स्वाद लोणच्याला खूप मस्त लागतो. मोहरी घातल्यावर लगेच हिंग आणि हळद घातले तर ते करपू शकते. त्यामुळे गॅस बंद केल्यावर 10 सेकंद थांबून मग हिंग आणि हळद घालावे. मगाशी फोडींना अर्धा चमचा हळद लावली होती आणि आता फोडणीतही अर्धा चमचाच हळद घालूया. फोडणी व्यवस्थित ढवळून छान मिक्स करून घेऊया. ही फोडणी लोणच्यावर अगदी थंड झाल्यावर मगच घालायची आहे, त्यामुळे तीसुद्धा आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवली तरी चालेल. आता आपण लोणच्याचा मसाला करायला घेऊ. त्यासाठी लागणारं सर्व साहित्य मंद आचेवर थोडा वेळ भाजून घेऊया. त्यामुळे त्यात जर काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल आणि लोणचं लवकर खराब होणार नाही. हे 1.5 चमचा मीठ आहे, ते मंद आचेवर 1 मिनिटभर परतून घेऊया. मीठ एका ताटात काढून घेऊ. 2 टीस्पून मेथीदाणे भाजून घेऊया. मेथी चांगली लाल होईपर्यंत भाजून घ्यावी. पाऊण वाटी मोहरीची डाळ भाजून घेऊया. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात मोहरीची डाळ मिळते. वजनाने मोहरीची डाळ 80 ग्रॅम इतकी आहे. 3 ते 4 मिनिटं ती भाजून घ्यावी.
भाजलेले मेथीचे दाणे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मोहरीची डाळ गार झाली की मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी घालूया. 2 चमचे अख्खी डाळ ठेवून बाकीची डाळ वाटून घ्यावी. ही 2-3 चमचे डाळ आपण अशीच अख्खी ठेवली. ही अशी छान बारीक वाटून घेतली. बारीक केलेली मेथी आणि मोहरी मीठ ठेवलेल्या ताटामध्ये काढून घेऊया. अख्खी ठेवलेली मोहरीसुद्धा त्यात घालूया. आता त्यात लाल तिखट घालूया. काश्मीरी मिरचीचं किंवा बेडगी मिरचीचं कोणतंही लाल तिखट आपण त्यात घालू शकतो. एकूण 3 टीस्पून लाल तिखट घातलं. सर्व चांगलं मिक्स करून एकजीव करून घ्यावे. हा आपला लोणच्याचा मसाला तयार झाला आहे. लोणच्याचा मसाला विकतही मिळतो, तोही आपण लोणच्यामध्ये घातला तरी चालेल. पण तुम्ही बघितलं घरी लोणच्याचा मसाला करायला किती सोपा आहे आणि घरच्या मसाल्याची चवही खूप सुंदर लागते. आदल्या दिवशी करून ठेवलेली, त्यामुळे फोडणी आता गार आहे. त्यात आपण हा मसाला मिक्स करून घेऊया.
कैरीच्या फोडींना आदल्या दिवशी मीठ लावून ठेवल्यामुळे त्याला असं पाणी सुटतं, ते असं गाळणीने गाळून घेऊया. जर आपण तात्पुरतं थोडंसंच लोणचं करणार असू तर हे पाणी नाही गाळलं तरी चालतं. कैरीच्या फोडींमध्ये फोडणी घालून मिक्स करूया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला मी केलेल्या रेसिपीज आवडत असतील पण चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील रेसिपींचे अपडेट्स लगेच मिळतील. आता ह्यावर झाकण ठेवून एक दिवस असंच बाहेर ठेवूया. फक्त थोडं तेल हवं असं वाटलं त्यामुळे मी अजून अर्ध्या वाटी तेलाची फोडणी करून त्यात घातली. अशा प्रकारेच आधी केली होती तशी फोडणी केली आणि तशीच अगदी गार करून त्यात घातली. एकूण 2 वाट्या तेल फोडणीसाठी वापरले. लोणचं बाटलीत भरताना साधारण अर्धा इंच तेल वर राहील हे बघावं. जर आपल्याला वाटलं फोडणी कमी झाली तर ती आपण नंतर घालू शकतो. वाह, किती सुंदर लोणचं झालंय, बघूनच तोंडाला पाणी सुटलं.
लोणचं ठेवण्यासाठी स्वच्छ धुवून पुसून कोरडी केलेली काचेची किंवा चिनी मातीची बरणी वापरावी. एका मोठ्या बरणीत ठेवण्यापेक्षा अशा छोट्या छोट्या बरण्यांमध्ये ठेवलं की थोड्या दिवसांनी एक संपली की दुसरी काढता येते आणि फ्रीजमध्ये ठेवायलाही सोपे जाते. लोणचं घेताना अगदी कोरडा चमचा घालावा, ओला चमचा घालू नये. बाटलीत भरताना लोणचं असं दाबून भरावं, म्हणजे त्यात हवा राहणार नाही. अशा प्रकारे तेल वर येईल असं बरणीत भरून ठेवावं. आता हे उरलेलं लोणचं मी दुसऱ्या काचेच्या बरणीत भरते. तुम्हाला आजची लोणच्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअरही करा. चला तर मग बाय बाय.